खालीलपैकी कोणाचा टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेझिस्टन्स हा जवळपास 0 आहे? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, मॅग्निन. मॅग्निनचा कोइफिशियंट ऑफ रेझिस्टन्स हा जवळपास 0 असतो. कंडक्टरची जाडी वाढल्यास त्याचा रेझिस्टन्स हा कमी होतो. पर्याय क्रमांक अ. कंडक्टरची जाडी वाढल्यास त्याचा रेझिस्टन्स हा कमी होतो, म्हणून याचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक अ. फ्यूज एलिमेंटसाठी कोणता धातू योग्य आहे? याचं अचूक उत्तर आहे लेड व टीन, म्हणून पर्याय क्रमांक अ. लेड व टीन हे फ्यूज एलिमेंटसाठी अत्यंत योग्य धातू आहेत. फ्यूजची रेटिंग कशामध्ये दिलेली असते? फ्यूजची रेटिंग ही ॲम्पियरमध्ये दिलेली असते, म्हणून याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब. फ्यूजची रेटिंग हे ॲम्पियरमध्ये दिलेली असते. 1 किलोवॅट our बरोबर किती? 1 किलोवॅट our बरोबर 860 किलो कॅलरी. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक क. करंट कॅरिंग कंडक्टरमध्ये निर्माण होणारी उष्णता कशाच्या समप्रमाणात असते? करंट कॅरिंग कंडक्टरमध्ये निर्माण होणारी उष्णता ही करंटच्या वर्गाच्या समप्रमाणात असते, म्हणून याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक क. खालीलपैकी कोणास स्टोरेज सेल असे म्हणतात? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, सेकंडरी सेल. सेकंडरी सेल यास स्टोरेज सेल असं म्हटलं जातं. बॅटरीची कॅपॅसिटी कशावर अवलंबून असते? बॅटरीची कॅपॅसिटी ही डिस्चार्जिंग दरावर अवलंबून असते. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक अ. ट्रान्समिशन आणि फीडर लाईनमध्ये कंडक्टर म्हणून कोणत्या धातूचा उपयोग करतात? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक क, ॲल्युमिनियम.
ट्रान्समिशन आणि फीडर लाईन ॲल्युमिनियमचा कंडक्टर्स म्हणून उपयोग करतात. पर्याय क्रमांक क हे अचूक उत्तर आहे. अत्यंत पातळ तारा बनवण्यासाठी कोणत्या धातूचा उपयोग करतात? याचं अचूक उत्तर आहे कॉपर या धातूचा अत्यंत पातळ तारा बनवण्यासाठी उपयोग केला जातो. पर्याय क्रमांक अ हे अचूक उत्तर आहे. आर्थिंगसाठी डॅश डॅशची तार वापरतात. आर्थिंगसाठी कॉपर धातूची तार वापरतात, म्हणून याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, कॉपर धातूची. ट्रान्सफॉर्मर ऑइल हे डॅश डॅश कंडक्टर आहे. ट्रान्सफॉर्मर ऑइल हे नॉन कंडक्टर आहे. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक क, नॉन कंडक्टर म्हणून ट्रान्सफॉर्मर ऑइल हे कार्य करतं. 5 आवर्स पॉवरच्या मोटरला सप्लाय देण्यासाठी कोणती केबल वापरतात? याचं अचूक उत्तर आहे 3 कोर केबल, म्हणून पर्याय क्रमांक क हे अचूक उत्तर आहे. 5 HPच्या मोटरला सप्लाय देण्यासाठी 3 कोर केबल वापरतात. यांत्रिक हानीपासून संरक्षण करण्यासाठी आर्म्ड केबलमध्ये याचा वापर केलेला असतो. याचं अचूक उत्तर आहे स्टील टेप, म्हणून पर्याय क्रमांक हे अचूक उत्तर आहे. यांत्रिक हानीपासून संरक्षण करण्यासाठी आर्म्ड केबलमध्ये स्टील स्टेप हे वापरलेले असते. ज्या कमाल व्होल्टेजच्या इन्सुलेशन भेदले जाते त्या व्होल्टेजला ब्रेकडाऊन व्होल्टेज असे म्हणतात, म्हणून याचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक क. आपल्याला वरीलपैकी 15 प्रश्नापैकी अचूक किती प्रश्नांची उत्तरे आलेले आहेत ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.